नमस्कार, NDM Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील ढगे. पाहूयात बातमी. माजलगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने कार्यकर्ता बैठकीचे आयोजन केशवराज मंगल कार्यालय माजलगाव येथे करण्यात आले. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025साठी या बैठकीत विचारविनिमय करण्यात आला. या बैठकीला मार्गदर्शन आमदार प्रकाशदादा सोळंके, आमदार विजयसिंग पंडित, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष रामेश्वर चव्हाण, सभापती जयसिंग भैया सोळंके यांनी केले. या बैठकीला सभापती कल्याण आबूज, जिल्हा परिषद सदस्य तथा तुळजाभवानी अर्बनचे अध्यक्ष चंद्रकांतजी शेजूळ, जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक गवते सर, जिल्हा परिषद सदस्य शरद चव्हाण, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती जयदत्तजी नरोडे, संचालक वीरेंद्र भैया सोळंके, पंचायत समितीचे उपसभापती डॉक्टर वसीम मनसबदार, शेषरावजी जगताप, अच्युतरावजी लाटे, खलीलभाई पटेल यांच्यासह पातूरचे सरपंच लतीफभाई मोमीन, सरपंच LK Sarvade, sarpanch Ashok Waghmare, sarpanch Utreshwar Pawar, माजी सरपंच एकनाथ मस्के, दीपक माने यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या सर्वच जागा जिंकण्याचा मनोदय व्यक्त केला. पाहुयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास ग्राउंड रिपोर्ट.
तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, गट गण या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्याची बैठक आणि या बैठकीला ज्यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं ते माझे सहकारी गेवराईचे तरुण तडफदार आमदार आदरणीय विजयसिंग पंडित साहेब, आपले बीड जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, विजयंतीचे राज्याचे प्रमुख, सेलचे प्रमुख रविकांत राठोड, माझे ज्येष्ठ सहकारी नारायणराव मुळे, अच्युतरावजी लाटे, जयदत्तजी नरोडे, जयसिंग भैया, चंद्रकांतजी शेजूळ, कल्याणराव आबूज, प्रकाशजी गवते, शरद चव्हाण, डॉक्टर मनसबदार, तालुका अध्यक्ष संभाजीराव शेजूळ, वडवणीचे तालुका अध्यक्ष बजरंगजी साबळे, वडवणीचे नगराध्यक्ष शेषराव बापू जगताप, माजी सभापती भागवतराव खोळे, शहर अध्यक्ष खलील पटेल साहेब, ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे नासेर खां पठाण, त्याचप्रमाणे गेवराईहून आलेले श्रीयुत काळे, श्रीयुत खांडेकर, सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठाच्या या ठिकाणी उपस्थित झालेले राष्ट्रवादीवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते बंधू आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्रांनो, आजच्या मेळाव्याला आपण सर्वांनी उपस्थिती लावली त्याबद्दल मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मनापासून आभार मानतो. पुढच्या 2 महिन्यामध्ये तुम्हाला आम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला सामोरं जायचं आणि आपल्या ग्रामीण भागातील जनतेला दिलासा देण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण संस्था म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. आणि या स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या माध्यमातून गावागावापर्यंत आपल्याला विकासाची कामं, जनतेच्या दैनंदिन जीवनातील जे काही अडचणीचे प्रश्न आहेत ते अडचणीचे प्रश्न सोडवण्याचं काम आणि विकासाच्या बाबतीतही ग्रामीण भागातील जनतेला दिलासा देण्याचं काम हे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या ठिकाणी या संस्था करतायत. आणि या संस्था अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. कार्यकर्त्यांना निवडणुकीत आणि दुसऱ्या विकासाच्या दृष्टीने या संस्था महत्वाच्या आहेत, तशाच नेतृत्व घडवणाऱ्या या संस्था आहेत. आपल्याला या ठिकाणी अनेक उदाहरणं मला देता येतील की विलासराव देशमुख सारखं नेतृत्व ग्रामपंचायतचा सरपंच ते उपसभापती आणि महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळ आणि मुख्यमंत्री, आर आर आबासारखा नेता हा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून पहिल्यांदा उदयाला आला. मी माझी सुरुवात पंचायत समितीचा सभापती म्हणून या तालुक्यात 5 वर्ष केली आणि निश्चितपणानं या नेतृत्व घडवणाऱ्या संस्था पुढं ज्यांची इच्छा आहे की विधिमंडळात जायचं किंवा लोकसभेत जायचं, त्यांनी पहिल्यांदा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कामाचा अनुभव घेतला तर त्याला काही आयुष्यभर अडचण राहत नाही. मी माझ्या अनुभवातून सांगतो. पंचायत समितीच्या माध्यमातून काम करत असताना ग्रामीण भागातील जनतेचे प्रश्न, त्यातले बारकावे हे मला समजून घेता आले आणि आमदार झाल्यानंतर निश्चितपणानं या प्रश्नाचा आवाज विधानसभेमध्ये उठवता आला, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. विजयराजेही जिल्हा परिषद सदस्य आणि जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून या ठिकाणी त्यांनी काम केलं सुरुवातीला आणि म्हणून ते आता विधिमंडळात पोहोचलेले आहेत. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती करायची की अतिशय महत्त्वपूर्ण निवडणूक आहे. आपल्याला पंचायत समितीचे सदस्य आपण निवडून आणले, यावेळेस निश्चितपणानं 6 जिल्हा परिषद सदस्य आणि 12 पंचायत समिती सदस्य निवडून आणण्याचा निर्धार आपल्याला या बैठकीच्या माध्यमातून करायचा. वक्कल मारायचं, वक्कल 100%, काही कोणाला ठेवायचं नाही. आणि तुम्ही जर मनात आणलं तर निश्चितपणानं हे सहज साध्य होणारी गोष्ट आहे. मागच्या वर्षभरात लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या, मराठा आरक्षणाचं फार मोठं आंदोलन महाराष्ट्रात झालं, धनगर समाजाचं आरक्षण आज चालू आहे, त्यांना एसटी मधून आरक्षण पाहिजे, आमच्या बंजारा बांधवांना एसटी मधून आरक्षण पाहिजे. निश्चितपणानं आपण सर्वांनीच या मागणीला पाठिंबा दिलाय. त्याच्यामध्ये आम्ही योग्य वेळेला विधानसभेच्या माध्यमातून आणि भेटीगाठीच्या माध्यमातून त्या आरक्षणाचा पाठपुरावा करू. मराठा समाजाने कुणबी प्रमाणपत्र देण्याचं काम चालू आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी सरकारने जे काही आरक्षण दिलेलं आहे त्याचा फायदा हा घेतला पाहिजे. ज्यांना मिळालंय ते ठीक आहे, पण ज्यांना नाही मिळालं त्याच्यासाठी सुद्धा भविष्यात राष्ट्रवादी पक्ष म्हणून निश्चितपणानं आपल्याला काम करावं लागणार आहे. आणि या निवडणुकीमध्ये प्रतिनिधित्व देताना सुद्धा सर्व समाजाचा आपल्याला विचार करावा लागणार. सुदैवानं 3 मतदारसंघ हे राखीव आलेले आहेत आपल्याला. ओबीसीचे मतदारसंघाचं राजकारण जर गाळून टाकायचं असेल तर जे गेली 35 वर्ष मी सर्व समाजाला बरोबर घेऊन राजकारण करतोय. कारखान्यामध्ये बघा, बाजार समितीमध्ये बघा, खरेदी विक्री संघात बघा, जिल्हा परिषदमध्ये बघा, प्रत्येक ठिकाणी समाजाला मान सन्मान मिळेल, त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल आणि त्यांच्या माध्यमातून विकासाची संधी मिळेल. समाज हा एक संघ झाला पाहिजे. समाजातल्या आपल्या माता भगिनींना लाडकी बहिणीच्या माध्यमातून निधी द्यायचं काम जे सरकारने केलेलं आहे तो महिला वर्गाचा सन्मान वाढवण्यासाठी केलेला आहे. या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये महिला काबाड कष्ट करते, घरातला शेतातलं काम महिला करते, परंतु आर्थिक स्वायत्तता, आर्थिक बळ मिळाल्याशिवाय महिलेला आपलं जीवन जगताना कुठंतरी नवऱ्याच्या किंवा मुलाच्या उत्पन्नावरती अवलंबून राहावं लागतं. तेव्हा त्या महिलेसाठी स्वतःचा निधी म्हणून सरकारने ही योजना आखलेली आहे. आणि आता विरोधक प्रत्येक निवडणूक आली की म्हणतात आता ही योजना बंद होणार आहे. कशामुळे बंद होणार आहे? काय कारण काय? कुठेतरी पोटात दुखतं म्हणून हे असे प्रकार बाहेर येतात. आणि म्हणून महिलांसाठी मिळणारं जी काही लाडकी बहीण योजनेतलं अनुदान आहे, संजय गांधी निराधार मधलं आहे, अपंग माणसासाठी आहे, वयोवृद्धासाठी आहे, हे सगळे अनुदान या ठिकाणी चालू राहणार आहेत. आणि मोठ्या प्रमाणात आपण या मतदारसंघामध्ये जाणीवपूर्वक जास्तीत जास्त लोकांना कसा या योजनेचा लाभ मिळेल याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रयत्न केलेले आहेत, दुसऱ्या कुठल्या पक्षाने प्रयत्न केलेला मला तरी माहित नाही. निवडणुकीत अनेक पक्ष उगवतात, अनेक नेते उगवतात, परंतु खऱ्या अर्थानं या माजलगाव मतदारसंघामध्ये कोणत्या पक्षामुळे विकास झालाय, कोणामुळे विकास झालाय हे आपल्याला ठासून लोकांना सांगता आलं पाहिजे. आता माजलगाव मतदारसंघामध्ये गोदावरी नदीवर जरी 6 ठिकाणी बॅरेज झाले, सिंदफणा नदीवर बॅरेज झाले, हे अजितदादा पाटबंधारे मंत्री असताना मंजूर झाले. त्याला निधी अजितदादांनी 2700 कोटी रुपयाचा निधी दिला. वडवणी तालुक्यातला अपर कुंडलिकेचा प्रकल्प अजितदादामुळे झाला. आज 10,000 एकर जमीन पाण्याखाली येते. आपल्याला माहिती आहे की जयकवाडीचा उजवा कॅनॉल हा माजलगावच्या धरणापर्यंत पोहोचतो. 132 किलोमीटर लांबीचं या कॅनॉलचं पुनर्जीवन करण्याचं काम मागच्या 2 वर्षात आपण केलेलं आहे. 550 कोटी रुपयासाठी त्यासाठी निधीची तरतूद आहे. आज 95% काम पूर्ण झालेलं आहे. आणि हे कॅनॉल दुरुस्त झाल्यामुळं माजलगाव धरणाची जी क्षमता आहे 320 mm क्यूबची, तेवढं पाणी जायकवाडीच्या धरणातून दरवर्षी माजलगावमध्ये यायला आता काही अडचण राहिलेली नाही. दरवर्षी हे पाणी येणार. इथं दुष्काळ पडला तरी हे पाणी येणार. त्याचप्रमाणे लोणी सांगवीची योजना आपण इथं कार्यरत केलेली आहे. कारण आपण माजलगाव तालुक्याचा विचार जर केला तर आपली सगळी अर्थव्यवस्था ही शेतीवरती अवलंबून आहे. आणि म्हणून या शेतीच्या माध्यमातून शेतकऱ्याला हमीचं पाणी मिळालं पाहिजे, शेतकऱ्याला बागायती ऊसासारखं पीक घेता आलं पाहिजे, या भावनेनं आपण हे प्रकल्प या तालुक्यामध्ये राबवलेले आहेत. जवळजवळ 10-12 ठिकाणी आपण 33 केव्हीचे सबस्टेशन उभा केलेले आहेत. अजून 10-12 ठिकाणी 33 केव्हीचे सबस्टेशन उभा राहिलेले आहेत. वीज आणि पाणी याच्या बाबतीत जर शेतकरी स्वयंपूर्ण झाला तर त्याच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन होत असतं. आणि म्हणून हे सगळं काम या तालुक्यामध्ये, या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीने काँग्रेसने केलेलं आहे. हे ठामपणे तुम्ही जनतेसमोर मांडायला कुठलीही अडचण नाही. आता काही भाग वंचित राहिलेला आहे, त्याची आम्हाला जाणीव आहे. वडवणीतला काही भाग आहे, त्याच्यासाठी जवळजवळ 15,000 एकराची उपसा जलसिंचन योजना आपण मंजूर केलेली. माजलगाव मधला सुद्धा पात्रूड ते नित्रूड हा मधला पट्टा सगळा कोरडवाहू आहे, त्याच्यासाठी सुद्धा लिफ्ट इरिगेशन करण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. जेणेकरून या मतदारसंघातले जे काही धारूर तालुक्यातले 5-6 प्रकल्प आहेत, वडवणी तालुक्यातले 1-2 प्रकल्प आहेत, या प्रकल्पाला फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच करू शकते हे ठामपणे तुम्हाला लोकांच्या मनावरती बिंबवावं लागणार. एकदा माजलगाव धरण भरलं तर आपण वर्षभर आपलं पाण्याचं कधी अडचण राहत नाही शेतीसाठी. आणि म्हणून आता इथून पुढच्या काळामध्ये भविष्य पुढचे 25 वर्ष माजलगाव धरण कोरडे असं चित्र तुम्हाला दिसणार नाही, हे लक्षात ठेवा.
आणि इथली सगळी अर्थव्यवस्था शेतीवरती आहे, इथला व्यापार शेतीवरती अवलंबून आहे. आणि म्हणून अशा पद्धतीनं आपण निश्चितपणानं या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या सरकारच्या माध्यमातून अजूनही कोट्यावधीच्या योजना ह्या राबवतोय. आज माझ्या मतदारसंघामध्ये 1000 कोटीच्या वर योजनेची कामं चालू आहेत. मग ती रस्त्याची असतील, पाटबंधाऱ्याची असतील, पुलाची असतील, परंतु सातत्यानं अजितदादांनी एक झुकतं माप आपल्या मतदारसंघाला कायम दिलेलं आहे. आणि सुदैवाने आज अजितदादा पालकमंत्री आहेत बीड जिल्ह्याचे. अगदी आग्रह करून आम्ही त्यांची नेमणूक करून घेतलेली आहे. दुसरा पालकमंत्री कुणीतरी असण्यापेक्षा ज्यांच्या हातात तिजोरीच्या चाव्या आहेत असा माणूस आपल्याकडे आहे आज. आणि निश्चितपणानं अजितदादांनी पालकमंत्री झाल्यानंतर बीड जिल्ह्याच्या अनेक महत्त्वपूर्ण प्रश्नांना जनतेच्या दृष्टीनं ज्याचा उपयोग होईल. एक तर रेल्वे बीडपर्यंत आली, पुढच्या 6 महिन्यात परळीपर्यंत जाणार आहे. विमानतळ उभा करण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी या जिल्ह्यातील तरुणांना त्यांच्या हाताला काम मिळावं म्हणून IIIT सारखी संस्था त्याचं भूमिपूजन केलंय, ती एक वर्षभरामध्ये कार्यरत होती. या ठिकाणी MIDC 1000 एकरवरती करायचं दादांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. म्हणजे आता ह्या खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्याच्या सर्वांगीण जनतेला उपयोगी पडतील अशी कामं करण्याचा झपाटा हे अजितदादांनी या जिल्ह्यामध्ये घेतलेला आहे. आणि म्हणून त्यांच्याच नेतृत्वाखाली आपली पंचायत समिती आली पाहिजे, त्यांच्याच नेतृत्वाखाली आपली जिल्हा परिषद आली पाहिजे, याचा ठाम निर्धार कार्यकर्त्यांनी आजच्या मेळाव्यातून करण्याची गरज आहे. तिकीट कोणाला पाहिजे त्याची यादी आपण फॉर्म ठेवलेले आहेत. जे जिल्हा परिषदेचे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनी जिल्हा परिषदेचा फॉर्म भरावा, परंतु त्या फॉर्ममध्ये एकच महत्त्वाची गोष्ट मी तुमच्याकडनं मागवलेली आहे. ज्याला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवायची आहे त्यांनी 20 गावामध्ये किमान 25 कार्यकर्ते गावातले तुमच्यासाठी कोण काम करणार आहे त्याचं नाव, मोबाईल नंबर याच्यासहित आपला अर्ज द्यायचा आहे.
पंचायत समिती नाही, जे 10-12 गाव आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक गावात माझे 25 कार्यकर्ते कोणते आहेत जे मला समर्थन देणार आहेत, माझ्या उमेदवारीच्या पाठीमागे उभं राहणार आहेत, हे यादी त्या अर्जासोबत द्यायची. नुसता अर्ज सही करून द्यायचा नाही, मला जिल्हा परिषदमध्ये द्या, माहिती द्यायची. आणि आता तुम्हाला माहित आहे सगळं, सगळ्यांनी अनुभव घेतलाय. आता तुम्हीच विधानसभेची निवडणूक तुम्हीच लढवलेली आहे. गावागावातल्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये कसं मतदान घेतलं ते त्यांना चांगलं माहित आहे. आणि त्याच्यासाठी काय काय दारुगोळा लागतो शेवटच्या 2 दिवसात, कोणाला चपटी द्यावी लागते, कोणाला कोंबडं कापावं लागतं, कोणासाठी बकरं कापावं लागतं, कोणाला लक्ष्मी दर्शन घडवावं लागतं, हे सगळं त्याच्यामध्ये एक्सपर्ट बनलेले आहेत तुम्ही. आता माझ्या अनेक निवडणुका तुम्हीच लढवलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता हे जे काही आपल्याला अनुभव आपण घेतलेला आहे, आपल्याकडे जे एक्सपर्टाईज झालेले तयार, त्याचा वापर आपल्याला या निवडणुकीमध्ये सुद्धा करावा लागणार आहे. आणि म्हणून उमेदवारांनी इच्छुक बनताना आपल्याकडे काय दारुगोळा उपलब्ध आहे याची सुद्धा माहिती आम्हाला द्यावी लागणार आहे. नुसतंच इच्छुक असून उपयोग नाही बाबा, लढायला पुढं बंदुकीतून गोळ्या झाडाव्या लागतात. आता लोकांच्या अपेक्षा फार वाढल्या. 100 रुपये खर्च करणार असेल तर आपणही 100 रुपये खर्च करण्याची तयारी ठेवली पाहिजे, एवढंच माझं म्हणण्याचं मत येत आहे. निश्चितपणानं तुम्ही आजवर केलेलं काम, तुम्ही आजवर जी काही निष्ठा दाखवलेली पक्षासोबत, कठीण काळात तुम्ही माझ्या पाठीमागे उभे राहिलात. मला तर प्रचार करताना विजयराजे इथं वेगळाच प्रचार होता. आमचे विरोधक म्हणायचे दादा 4 नंबरला आहेत तर 3 नंबरला आहेत, ह्याच्याबद्दल शर्यत लावा. म्हणजे आम्ही एकातही नव्हतो आणि दोनातही नव्हतो. मी म्हणलो काय प्रचार आहे बाबा, ही एक पद्धत होती ती प्रचार करण्याची, आपल्या कार्यकर्त्याला गारद करायची ही पद्धत होती, बाकी काही नव्हतं. पण कार्यकर्ते ठाम राहिले शेवटपर्यंत, त्याच्यामुळे त्या प्रचाराचा काही उपयोग झाला नाही. आणि मतदारांनी कोण नंबर 1 आहे हे दाखवून दिलं मतदानात, त्याच्यामुळे आपण निवडणूक जिंकली. त्याच पद्धतीनं जशी मी तर म्हणेल विधानसभेपेक्षा सुद्धा 4 पट अधिक वेगानं, क्षमतेनं आता आपल्याला काम करायचं. जेवढं विधानसभेला कष्ट घेतले त्याच्या 4 पटीनं कष्ट आपल्याला घ्यायचे आणि 4-5 जरी इच्छुक असले तरी तिकीट एकालाच मिळणार आहे, याची सुद्धा जाणीव मनामध्ये ठेवा. तुमचा अधिकार आहे, तुम्ही सर्वार्थानं योग्य उमेदवार आहेत, परंतु सगळ्याला तिकीट देता येत नाही, ही अडचण आहे. आणि ही अडचण लक्षात घेऊन एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर मनामध्ये कुठलीही नाराजी न ठेवता ज्याला तिकीट मिळालंय तोही राष्ट्रवादीचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि त्याच्यासाठी आपण झटलं पाहिजे. आपण राग राग दुसऱ्याचाच प्रचार केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. आपल्या विरोधक निवडून येण्यापेक्षा आपल्यातला एक सहकारी निवडून आला पाहिजे, ही भूमिका आपण मनामध्ये ठासून घ्या आणि नाराज होऊ नका. तिकीट शेवटी एकालाच मिळणार आहे. आणि आताच आबांनी जाहीर केलं की ते जिल्हा काँग्रेसच्या वतीने एक सर्वेक्षण करणार. एकदा इच्छुक उमेदवाराची नावं आपण त्यांना दिली की कोण उमेदवार नंबर 1 ला आहे, नंबर 2 ला आहे, नंबर 3 ला आहे, हे सर्वेक्षणाच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष ठरवणार आहे. तशा सूचना त्यांना वरिष्ठ नेत्याकडून आलेल्या आहेत. संपूर्ण जिल्ह्यात ही प्रक्रिया राबवली जाणार आणि त्यामुळं आजची ही बैठक संपल्यानंतर आपण सर्वांनीच नाटकर नानाशी संपर्क करून फॉर्म त्यांच्याकडनं उपलब्ध करून घ्यावेत. पुढच्या अजून 2-4 दिवस, 5 दिवस आपण त्याची मुदत देऊ आणि प्रत्येक इच्छुकाने आपापलं फॉर्म त्या ठिकाणी भरून द्यावा आणि सर्वांनी मिळून जर एखाद्या मतदारसंघात पंचायत समितीच्या 5 जण इच्छुक आहेत राष्ट्रवादीमध्ये, सगळ्यांनी मिळून एक गाडी करावी, एका गाडीत 5 जणांनी बसावं आणि आपल्या मतदारसंघात चक्कर मारावी. व आमच्या 5 जणांपैकी एक उमेदवार नक्की आहे, तेव्हा तुम्ही आम्हाला मदत करा.
बाजूच्या हॉलमध्ये नाश्त्याची सोय आहे, सगळ्यांनी नाश्ता करून जावा. या बैठकीसाठी आलेले निवडीचे आमदार आदरणीय विजयराजे पंडित साहेब, राजेंद्र चव्हाण साहेब, रवींद्र राठोड साहेब और मंचवर उपस्थित सर्व या सगळ्यांचे मी आभार मानतो. हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.